पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि दुर्गा महिला बचत गटाच्या अध्यक्षा वैशाली पाटोळे यांच्या माध्यमातून महिलांसाठी ई केवायसी शिबिराचे आयोजन शनिवारी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असे दोन दिवस करण्यात आले. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दरमहा मिळत असलेल्या पंधराशे रुपये पेन्शन कायमस्वरूपी मिळावी या हेतूने ई केवायसी करणे बंधनकारक आणि सक्तीचे केल्याने श्रीकांतदादा पाटोळे मित्रपरिवाराच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून महिलांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले.
सुभाष पाटोळे आणि वैशालीताई श्रीकांत पाटोळे यांच्या सोशल फाउंडेशनच्या वतीने आज गावामध्ये महिलांसाठी ई के वाय सी करण्याची योजना आहे. तरी आज या ठिकाणी आलेल्या सर्व महिलांचे ई के वाय सी चालू सकाळपासून दहा वाजल्यापासून चालू झालेली आहे. तरी ही के वाय सी संध्याकाळी चार वाजेपर्यंत आहे. तरी सर्व महिलांनी येऊन इथे सहभाग घ्यावा आणि ही के वाय सी उद्या उद्या दिनांक नऊ या रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असेल. तरी सर्व महिलांनी ज्यांची के वाय सी बंद झालेली आहे, ही के वाय सी केली नाही तर महिलांचे जे येणारे पैसे आहेत ते सुद्धा थांबतील. त्यामुळे सगळ्यांना के वाय सी करणे ही गरजेचे आहे. तरी आपली ही के वाय सी फ्री मार्फत आपण करतोय, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घेऊन आपली के वाय सी करावी आणि आपले जी थांबलेली रक्कम आहे लाडकी बहीण योजनेची ती के वाय सी केल्याने पुढे चालू होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी येऊन के वाय सी करावी.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.